सिंहगड रोड परिसराचे विकास पुरुष लोकनेते नगरसेवक ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी परिसरामधील तमाम नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी दहा ते दुपारी दोनच्या दरम्यान हिंगणे चौक ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या संपर्क कार्यालयासमोर सिंहगड रोड पुणे इथे आयोजित या महाआरोग्य शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी आणि चष्म्यांचं वाटप तसेच स्त्रीरोग तपासणी, दंत तपासणी, अस्थिरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, नाक कान घसा तपासणी, फुल बॉडी चेकअप आदी विविध आरोग्य तपासणीचा हजारो माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांनी लाभ घेतला. शिबिरामध्ये येणाऱ्या प्रत्येकासाठी प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं नाश्ता आणि चहा पाण्याची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली होती. आरोग्य तपासणी शिबिरासाठी भारती विद्यापीठ मेडिकल फाउंडेशन आणि डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटर यांच्या स इतर डॉक्टरांचे देखील सहकार्य लाभलंय. या प्रसंगी आलेल्या नागरिकांनी प्रसन्नदादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात आणि उपक्रमाचं कौतुक केलंय.
नागरिकांसाठी विविध उ- उपक्रम माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने होत असतो. यावर्षी नेत्र तपासणी, बी पी शुगर तपासणी, मेजर कोणतं ऑपरेशन असेल त्याची तपासणी, महिलांसाठी खास महिलांच्या संपूर्ण आरोग्याची तपासणी, त्याचबरोबर अनेक सर्व प्रकारच्या तपासण्या या शिबिरामध्ये आज रोजी करण्यात आल्या. यामध्ये साधारणतः सकाळपासून आत्तापर्यंत साडेतीन हजार लोकांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. सकाळी साडेनऊ वाजता चालू झालेलं शिबिर आत्ता दोन वाजत आले तरी तेवढ्याच गर्दीमध्ये आहे. सर्वांना या ठिकाणी शिबिरानंतर चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं अनेक वर्षापासनं माझ्याकडे माझा कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असला तरी माझा मतदार वर्ग, माझे बंधू भगिनी, मित्रपरिवार हा हिरी हिरिरीने याच्यामध्ये काम करतो, भाग घेत असतो.
टाकवले, राहणार सिंहगड रोड. अ, आपल्या भागामध्ये नागरिकांना हे आरोग्य सेवा सु सुरू केलेली आहे आपले दादा प्रसन्न दादा जगताप नागरिकांना आरोग्य शिबिर भरवल्याबद्दल मी त्यांचे अभिमन अभिनंदन करतो. डोळे, नाक, कान, घास, घसा ह्या याची योजनेचा मी लाभ घेतलेला आहे.
दादा जगताप यांच्या सहकार्याने आज हिंगणे खुर्द आणि या मोठा महामेळावा, आरोग्य महामेळावा भरवलेला आहे. आता बरेच लोकांनी त्याचा लाभ घेत चाललेले आहेत. आरोग्य तपासणी, नाक, गा कान, घसा, अजून परत बी पी, शुगर असे बरेच आहेत. आणि नेत्र असे बरेच प्रकारचे तपासण्या चालू आहेत आणि त्यांनी असा मोठा कार्यक्रम राबवला की सगळ्या जनतेला हिंगणे खुर्द विठ्ठलवाडी या भागातील सर्व लोकांना त्याचा पूर्णपणे लाभ होणार आहे आणि होत आहे.
माननीय प्रसन्नदादा जगताप यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हे आमचे दादा नसून ते हक्काचे आमचे माणूस आहेत की ह्या सिंहगड रोडवरील सर्व महिला वृद्ध यांच्यासाठी झटणारे आणि त्यांच्यासाठी उभे राहणारे असे हे आमचे प्रसन्नदादा जगताप. त्यांना आज उदंड आयुष्य लाभो हे आमच्या सर्व महिलांकडून त्यांना म्हणजे प्रार्थना आहे आमची सगळ्या देवाला, म्हणजे देवाकडे ही प्रार्थना आहे की दादांना उदंड आयुष्य लाभो. आज त्यांनी वाढदिवसाचं हे साजरा करण्याच्या निमित्ताने सर्व लोकांसाठी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि प्रत्येक महिला, प्रत्येक वृद्ध, प्रत्येक जण म्हणजे अगदी दादांनी ठेवल्यामुळे लगेच सगळे सगळे आलेले आहेत आणि त्याचा उपयोग उपभोग घेत आहेत. प्रत्येकाने डोळे तपासणी, दंत आरोग्य सगळ्या विषयावरती त्यांनी हे ठेवलेलं आहे शिबिर. तर दादांचे आम्ही खूप खूप धन्यवाद दादा. तुम्ही
महाआरोग्य शिबिर या जे भरवलं होतं ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप, माजी नगरसेवक, माजी उपमहापौर, पुणे महानगरपालिका, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे शिबिर आणि डॉक्टर दूधभाते आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने जे भरवले गेलेले जे काही आरोग्य शिबिर आहे ते एकूण लाभदायी ठरलं. ह्या याच्यामध्ये मधुमेह, परत तुमचं कान नाक घसा, त्वचारोग, अस्थिरोग, दंत, नेत्र अशा अनेक प्रकारच्या फॅसिलिटीज इथं उपलब्ध करून दे देण्यात आल्या. एकाच आरोग्य शिबिरामध्ये एवढ्या फॅसिलिटी आजपर्यंत मी बघितल्या नाहीत. आणि त्या त्यानंतर विशेषत्वाने जी महात्मा फुले ज जन आरोग्य योजना याच्या अंतर्गत आणि पुणे शहरी गरीब योजना याच्या अंतर्गत जी काय मोफत शस्त्रक्रिया केली जाते त्याच्या अंतर्गत आवश्यक असणारी केसरी व पिवळं रे रेशनिंग कार्डची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स या अगदी म्हणजे कमी कागदपत्रामध्ये संपूर्ण क मोतीबिंदूची शस्त्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य होते. एवढी सगळी फॅसिलिटी या आरोग्य शिबिरातून मला उपलब्ध झाली आणि माझ्याबरोबरच अनेक लाभार्थ्यांना याचा लाभ झाला. त्याबद्दल मी ह्या शि शिबिराचं आयोजन करताना विशेष धन्यवाद.
दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय चांगला आहे. आता काही काही ठिकाणी जे शिबिरं घेतात ते फक्त शिबिरं घेतात आणि सोडून देतात, पण आज जो आहे डॉक्टरांचा दही भाते नेत्र तपासणी, तर ते आज ऑपरेशनसुद्धा फ्री करून देणार आहेत. ते गोरगरिबांसाठी अक्षरशः म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि वेळात वेळ काढून आम्ही सुद्धा गृहिणी या कार्यक्रमाला म्हणजे आरोग्य तपासणीला साथ देतात आणि ब-, बऱ्याच रांगा लागल्यात. सावलीची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि लोकांना चक्कर येऊ नये म्हणून ही जेवणाची व्यवस्था ही अतिउत्तम आहे लोकांकरता. नाहीतर नेत्र तपासणी असं तपासणी गर्दी नाही कुठे, म्हणजे गर्दी जरी असेल तर लाईन शिस्त आणि सावली, ऊन, वारा ह्याच्यापासून संरक्षण, ही सगळी काळजी दादांनी घेतलेली आहे. दादांना.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.